आपल्या मातीचा Ambajogai Darshan न्यूज चॅनलचा 25वा वर्धापन दिन 15 ऑगस्ट या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने राज्यस्तरीय समूह भजन व समूह नृत्य स्पर्धा मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आलेली आहे. आपण आहोत कैलासवासी वसंतराव नाईक प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा या ठिकाणी. तर आपण Ambajogai Darshan चॅनल विषयी त्यांच्याच नजरेतून ऐकून घेऊया संतोष राठोड सरांकडून.
प्रथम Ambajogai Darshan न्यूज चॅनलच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त अंबाजोगाई न्यूज दर्शन चॅनलच्या सर्व घटकातील सर्व सभासदांना, सर्व अंबाजोगाई दर्शन टीमला, कै वसंतराव नाईक प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा आनंदनगर अंबाजोगाईच्या सर्व कुटुंबातर्फे प्रथम मी 25व्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देतो. आणि 25व्या वर्धापन दिनानिमित्त एक सामाजिक भान, सामाजिक जबाबदारी ओळखून अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलने जो सामूहिक भजन आणि सामूहिक नृत्य स्पर्धेचं जे आयोजन केलेलं आहे, त्या स्पर्धेमध्ये आपल्या शाळेतील दोन्ही गटातील संघ हे सहभागी होणार आहेत. आणि या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी सर्व महाराष्ट्र राज्यातील सर्व शाळेच्या संघांनी, सर्व भजनी मंडळांनी, सर्व नृत्य करणाऱ्या संघांनी यामध्ये सहभागी व्हायचं आहे. परत एकदा अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलला शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.